नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्यावर एक आरोप करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे, त्या लाडकी बहीण योजनेसाठी, त्या योजनेची प्रसिद्धी करण्यासाठी जे फोटो वापरले गेले बॅनरवर, त्या बॅनरवरच्या ज्या महिला आहेत त्या महिलांचा फोटो चुकीच्या पद्धतीने वापरला गेला आहे, असा काही आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या आरोपाच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आणि बाहेरच्या महिलांचा कशाला वापरता, आमचाच फोटो वापरा, शिवाजीनगर मतदारसंघामध्ये जे काही तुम्हाला बॅनर लावायचे आहेत त्या बॅनरवर आमचे फोटो वापरा, ही मागणी करण्यासाठी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील अनेक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत की जे आमदार सिद्धार्थ शिरोळेंना विनंती करतायत, मागणी करतायत की आमचे फोटो वापरा. असे काही आम्हाला काही अडचण नाही, आम्हाला जर लाभ मिळतोय तर फोटो वापरायला काही हरकत नाही. आता ह्या महिलांचं नक्की म्हणणं काय आहे ते आता आपण बघूया.
नमस्ते, मी संगीता कांबळे, आपल्या शिवाजीनगर मतदारसंघातून आलेली आहे. आपल्या काल जो प्रकार घडला सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या वतीने नाही का, जे बॅनर छापला गेला, त्या महिलांचे जे फोटो आले, त्यांनी जे सिद्धार्थदादांबद्दल जे काही वक्तव्य केले नाही का, हा त्याचा निषेध आहे. म्हणून आम्ही सगळ्या महिला या ठिकाणी जमलेलो आहोत. सिद्धार्थदादांनी जसं इथं आमदारकीला ते काम करतायत आमदार पदावरून शिवाजी मतदारसंघातून, त्यांनी प्रत्येक गोरगरिबांची मदत केलेली आहे. सगळ्यांच्या सुखदुःखात ते सगळ्यांच्या सहभागी होतात. जे आपल्या महिलांसाठी मुख्यमंत्र्यांनी जी योजना आणली लाडकी बहीण, या योजनेसाठी ते एवढ्या महिलांचं नाही का ते त्यांनी महिलांनी त्यांचं कौतुक केलं, पण काही विरोधी पक्षाच्या लोकांनी जे त्यांच्याबद्दल गैरवर्तणूक किंवा गैरवर्तणूक शब्द वापरले त्याचा आम्ही निषेध करतो.
मी मंगल जाधव आहे, उपाध्यक्ष आहे नाही का. सिद्धार्थ दादावरती जे आरोप केले ते गलत केलेत नाही का, हे चुकीचे आहेत. त्यांचे फोटो न वापरता तर आमचे फोटो वापरू शकतात, आम्हाला काही हरकत नाही.
माझं नाव हर्षला भोसले आहे. मी छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात राहत आहे. आमचे आमदार श्री सिद्धार्थजी शिरोळे यांच्यावर जे आरोप केलेत लोकांनी की बॅनरवर महिलांचे जे फोटो छापलेत, तर मी आव्हान म्हणजे मी स्वतःकडून आव्हान करते की माझे फोटो घ्या, की जे कंटस्थ आहेत, जे महिलांनी जे आरोप केलेत त्यांच्यावर, तर ते आरोप म्हणजे मला वाटतं की ते चुकीचे आहेत. कारण त्यांनी शिवाजीनगरमध्ये जे काही योजना राबवल्यात, सिद्धार्थ दादा ज्या महिलांसाठी झटलेत, तर त्यासाठी आम्ही इथे येऊन त्यांच्यासाठी म्हणजे त्यांचा एक सहभाग आहोत.
काय हरकत नाहीये. सिद्धार्थ दादा, आमच्या फोटो वापरा, आमचं काय हरकत नाही. आमच्या फोटो वापरा, आमचं काय हरकत नाही. सिद्धार्थ दादा, आमचा फोटो वापरा, आमचं काय हरकत नाही. फोटो वापरा, आमच्या काय हरकत नाही. हरकत नाही. सिद्धार्थ दादा, आमचा फोटो वापरा, आमची काही हरकत नाही. वापरा, आमची काही हरकत नाहीये.
काळजी करू नका. ज्यांनी तुमचा निषेध केला आम्ही त्यांचा निषेध करतो. तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सगळ्या महिला तुमच्या सोबत आहे. इथून पुढे तुम्ही आमचे फोटो वापरा बिंदास, आमची काही हरकत नाहीये.
सिद्धार्थ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकतर आपला हेतू चांगला होता की आपण जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही योजना पोचावी. आता बघा, 19 ऑगस्टला ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरले गेलेत त्यांना थेट त्यांच्या खात्यामध्ये हे येईल, तर त्याची प्रचार प्रसिद्धी करणं पण गरजेचं होतं. पण आता निवडणुका आल्यात, त्यामुळे हे लोक थोडं आरोप प्रत्यारोप करतात. पण तुम्ही ही जी तुमची भावना व्यक्त केली त्याच्यासाठी मी तुमचा ऋणी आहे. मला बरं वाटलं अगदी. धन्यवाद.
घाबरायचं ना, आमची महिला सगळं तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हो, नाही, thank you ताई, thank you.